नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे सांडग्याची भाजी बनवणार आहे. कोणी सांडगे बोलतात तर कोणी असं वडे बोलतात त्याला, पण आमच्याकडे सांडगे बोलतात ह्याला. हे मटकीची डाळ आणि चण्याच्या डाळीपासून बनवले जातात वडे आणि मस्त अशी ह्याची भाजी छान होते वड्यांची. इथे मी थोडी कोथिंबीर घेतले, लसूण आणि एक मीडियम साईजचा कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर आपण आता भाजी कशी बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे थोडंसं तेल टाकून आहे ना सांडगे अगोदर भाजून घ्यायचे चांगले खरपूस असे लाल होईपर्यंत. तर हे सांडग्याची रेसिपी मी काय टाकलेली नाही आहे, आता गावालाच गेल्या उन्हाळ्यात आईने बनवले ते. म्हणजे 1 किलो मटकीची डाळ, पाव किलो चणा डाळ आणि त्याच्यामध्ये सगळे एक एक वाटी खडे मसाले टाकलेले आहे आणि हळकून पण थोडंसं टाकलेलं, हे सगळं बारीक करून आणलेलं. आणि नंतर मग मळताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, कोथिंबीर कापून आहे ना असे मळून घेतले आणि मग असं असे बारीक बारीक असे सांडगे बनवायचे उन्हात वाळवून. हे बघा असे लालसर भाजायचे. आणि आमच्याकडे खूप आंब्याच्या दिवसात आहे ना रस चपाती आणि सांडग्याची भाजी खूप फेमस आहे. हे बघा असे लाल कलरचे असे होऊन द्यायचे, थोडेसे भाजायचे खरपूस असे, पण कच्चे खायला खूप छान लागतात, कारण ह्याच्यामध्ये थोडं थोडं गरम मसाला पण सगळं टाकलेला आहे दळून आणताना पीठ. आणि असे चांगले भाजून घ्यायचे. ह्याला काय जास्त वाटण लागत नाही. आणि चण्याची डाळ भिजून ह्याच्यात टाकली ना अशी थोडीशी सुकी बनवायची असेल तर मस्त लागते एकदम. थोडी जिरे मोहरी टाकली ह्याच्यामध्ये आणि कांदा टोमॅटो हे चांगलं भाजून घ्यायचं असं त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे. आणि नंतर ना मी थोडंसं शेंगदाणं, कोथिंबीर, लसूण ना मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. नाही वाटण टाकलं तरी पण ते सांडग्यामुळे ना रस्सा एकदम असा थोडासा घट्टच होतो, टेस्टी लागतो चांगला. गावाला खूप रस चपाती आणि सांडग्याची भाजी खूप खाल्ली ह्या वर्षी गावी. मस्त असं चांगलं तेलात परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत. ह्याला काय वाटण वगैरे काहीच लागत नाही ह्याला. हे बघा असं चांगलं परतलं की ह्याच्यामध्ये असं थोडंसं तिखट, थोडी हळद टाकली ह्याच्यामध्ये आणि आपल्याला किती पाहिजे तेवढं तिखट टाकायचं ह्याच्यामध्ये. आपला हा घरचा मसाला आहे, घाटी मसाला, आपल्याला किती तिखट पाहिजे. आणि थोडासा हिंग टाकायचा ह्याच्यामध्ये आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. छान लागते सांडग्याची भाजी. आणि इथे मी थोडेसे शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतले. नॉर्मल थोडंसं घेतले, जास्त नाही घेतलेलं.
चण्याची डाळ पण भिजवून टाकायची ह्याच्यामध्ये. सांडगा असा थोडा शिजत शिजत आला की हे बघा सांडगे असे आपले भाजलेले आहेत ना, ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, चांगलं परतून घ्यायचं आणि आपल्याला किती पाहिजे तेवढ्याप्रमाणे त्याच्यात पाणी टाकायचं आणि मस्त एकदम अशी झणझणीत रसेवाली मस्त भाजी होते सांडग्याची. आणि काय 10 मिनटंच ह्याला शिजवून घ्यायचं, फक्त जास्त वेळ नाही शिजवायचं ह्याला. चांगलं मिक्स करायचं आणि बारीक गॅसवरती ना झाकून ठेवायचं, म्हणजे मस्त ह्याला तरी पण छान येते आणि शिजले पण मस्त जातात. आता मी पण गावी सुट्टीमध्ये बिझी होते खूप, त्याच्यामुळे काही व्हिडिओ टाकले नाही. आज मी पहिल्यांदाच लाँग व्हिडिओ टाकते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, कारण का आपण पीठ मळताना आहे ना जेव्हा सांडगे बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं आता आपल्याला अंदाजेप्रमाणेच मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, नाही तर खारट व्हायचं. हे बघा असे मस्त तरी आले. 10 मिनटं आहे ना आता मी असं बारीक गॅसवरती झाकून ठेवणार आणि मस्त आपली सांडग्याची भाजी तयार होणार. कशी वाटली तुम्हाला माझी सांडग्याची भाजी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हे बघा आता 10 मिनटात आपली भाजी बनवून तयार झाले. वा मस्त, खूप छान स्मेल येते भाजीचा. हे बघा बनवून झाले एकदम सांडग्याची भाजी मस्त अशी छान, खूप टेस्टी लागते. रोज चपाती आणि सांडग्याची भाजी बघा मस्त. आणि थोडीशी ह्याच्यावरती कोथिंबीर अशी टाकून घ्यायची. मस्त झालेली एकदम सांडग्याची भाजी. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात, सांडगे बोलतात की वडे बोलतात? आमच्याकडे ह्याला सांडगेच बोलतात. हे बघा आपली भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.